So Jojo तर आता झोपलेला आहे, बट लाडू इथं आता आईस्क्रीम खाते. तिची आईस्क्रीम पार्टी चालू आहे. एक सोडून दोन दोन आईस्क्रीम खाते. ही बघा, ही आमची लाडो. लाडो हाय बोल, हाय बोल, या आईस्क्रीम खायला. हम्पी हम्पी पडला, हम्पी पडला. हू. हा लाडूचा फ्रेंड आहे ना जीवांशी. Is a real name Jivanshi. आम्ही तिला प्रेमाने लाडो बोलतो. नम नम नम. तू खाता, तू खा, खा. कसं खाता तू? खा ना. आ तोंडात बघ किती सारा मला. अम, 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 अम. अम.
तू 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 मम्मा जाते. तू नौटंकी नाही हा, व्यवस्थित.
<laughs> चावा कर, चावा कर. असं आहे बा, असा हे बा असा. आम. खा खा खा. कसं खातात? चाव ना. हा चाव. <laughs> म्हातारी बाई. ही नाटकी नाटकी. कसं कसं? परत खा, परत खा.
साव परत, साव साव परत.
चॉकलेट नाही बाबू, ते द्राक्ष. काय बोल? ग्रेप्स, ग्रेप्स. यम्मी ना? असं कर अम्मी. तू कर. अरे मम्मी, तुला कसं वाटतंय जीवनशनी लाडो आपला जोजो आलाय घरी तर?
मला खूप आनंद झाला आहे, खूप खूप.
तुम्हाला कसं वाटतंय पप्पा? अ पप्पा सांगा ना, कसं वाटतंय तुम्हाला?
ओ पप्पा बघा, बरं वाटतं ना नात नातू आले तर?
चांगलं वाटतं, खूप आनंद झाला.
घर भरलेलं वाटतं ना?
मग हे काय बाबू आले आमचे.
हा, आमची दुनिया आहे. ही माझी मोठी, ही आमची.
ये जी, तू पण ये आमच्या ब्लॉग मध्ये.
ये ग, ये ग, ये ग,
मम्मीला बोल ये ये ये.
ये ग, ये ग, ये ग, ये ग.
ही लाडोची मम्मी.
आली.
ये. लाडो किती खुश होते बघ.
हाय
बोल हॅलो, हॅलो कर, हाय कर, हाय कर वरती, हा हाय कर.
हाय.
ये. तिला किती आनंद होतोय. सो आता आम्ही जातोय गणपती बाप्पाचे दर्शन करायला. तिकडचं जितकं पण मला दाखवता येईल ना सगळं व्ह्यूज वगैरे मी तुम्हाला दाखवेल. ओके. आणि आमचा जोजो आता अजून झोपलाय, उठलेला परत झोपला तो.
ओके, बाय. आपण चला, जाऊ, चल.
आता आम्ही जातो.
मग
बाय.
व्यवस्थित कर, लवकर लवकर ये.
आता आम्ही चाललोय कुठे? ठाकूर विलेज जाऊ मी ते. हा, ठाकूर विलेजला नाही जीवनशी, गणपती बाप्पा बघायला चाललो आम्ही.
हा आमचा Jojo झोपलेला आहे. ते बोलते किती झोपतोय हा. जेव्हा जेव्हा Vlog चालू करते तेव्हा तेव्हा झोपलेला असतो. आम्ही इथे पोचलेलो आहे. आमची जीवांशी चालते. इथे पप्पा आहेत.
आज रविवार आहे ना, गर्दी बघ.
पप्पा इथे हात पकडा.
दे दे मार.
ए, उठला काय का तो? हा बघा, हा अजून झोपलेला आहे. आतमध्ये जाऊन आम्ही आता उठवू, बघू उठतो का तोपर्यंत. ही इथून एंट्री आहे. पप्पा आम्ही सगळे इथून लाईन इथून जात आहोत. इथून लाईन अजून पुढे भरपूर आहे, म्हणजे तरी आम्हाला एवढा काही टाइम नाही लागणार इकडून, कारण की फटाफट सगळं आतमध्ये सोडत होते सगळ्यांना. इकडे खूप छान डेकोरेशन केलेलं आहे. तर बघू पुढे काय आहे. आता आम्ही इकडे लाईनीमध्ये आहोत. तिथून आतमध्ये आल्यानंतर इथे पण आतमध्ये आहे थोडीशी लाईन. तिकडे समोर रक्त शिबिरचं आहे, तिथं आपण ब्लड डोनेट करू शकतो. हे असं हे पूर्ण काशी विश्वनाथचं डेकोरेशन केलेलं आहे. इथं आतमध्ये गणपती आहे. खूप क्राऊड आहे, पण संडे असल्यामुळे खूप जास्त गर्दी होती. दुपारच्या टायमाला काय नसते एवढी गर्दी. तुम्ही ते फोटोज क्लिक करू शकता, पण आतमध्ये जास्त फोटो अलाउड नाही आहेत. इथे समोर महादेवची मूर्ती आहे. इथून आता आम्ही आतमध्ये जातोय. इथे आमची जीवांशी आणि मम्मी आहे. जीवांशी फुल मज्जा करते. आता दीदी आणि मम्मी पण आम्हाला जॉईन होणार आहे लाईनीमध्ये. सो जाऊ आम्ही आतमध्ये. आमचा Jojo तो जागा आहे आता. तो सकाळपासून आमचा झोपतो उठतो झोपतो उठतो. Jojo Jojo काय करतो Jojo? हा आता आम्ही आतमध्ये जाऊ. इथे छानसं हे डेकोरेशन केलेलं आहे पूर्ण. इथे आम्ही आतमध्ये आलेलो आहे. इथे समोर बाप्पाची मूर्ती आहे. ते छान आतमध्ये डेकोरेशन वगैरे केलेलं आहे. पण जास्त आतमध्ये गर्दी नाही, पण आपण विस फोटोज वगैरे काढू शकतो बाप्पाच्या आतमध्ये जाऊन, पण जास्त नाही. इथे हे गंगाजल आहे. कुठून महाकुंभ मेळ्यामधून आणलंय.
बाबा माझ्या तिथे पण टाका, माझा हात नाही पुरत तिथे. बापरे पप्पा एवढा, पप्पाने पूर्ण डोकं भिजवलं.
काय त्याला पाण्यात घेऊन चाललंय.
चला चला ए बाई, तोंड बघ. पप्पा बस, पप्पा काय डुबकी मारवणार आहे आता. चला चला. जजो आला तू घरी? आला आला. जीवनशी कोण आहे? कोणाचं पास आहे? कोणाचं पास आहे? आई. आई ना. ए जीवनशी खाली बघ काय पडलं, नाक पडलं, नाक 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 पडलं तुझं खाली. आईला नाक पडलं. उई. नाक कुठे गेलं तुझं? नाक कुठे? नाक
चला.
नाक कुठे? पाय पाय जीवनशीचा पाय कुठे? हो पाय कुठे? पाय. अला बॉम्ब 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 फुटतोय.
आवाज येतो ना, आवाज येतो तो
हे बघा आमच्या जीवनशीने काय केलंय.
मम्मा.
बापरे, आयब्रोची वाट लावली आहे हातीच्या. हत्तीच्या लग्नाला यायचं हा ना जीवांशी.
याला याला पकडून डान्स कर, डान्स कर, कर डान्स त्याच्यासारखं कर.
नाच कर. हा ना तसे नाच.
तुला काय समजलं रे?
त्याचा बावला घेतला ना, बघायला किती समजत. जो जो काय झालं? दीदीने तुझा बावला घेतला. हा राग आला तुला. दीदी ना आपली, दीदी ना आपली. आ सो आता सगळं काही झालं आमचं आवरून, जेवण वगैरे सगळं काही करून झालं, फिरून झालेलं आहे.
ओले वरती टाकू का?
सो आजचा दिवस छान गेला, Family सोबत थोडा टाइम स्पेंड केला. सो आता या व्हिडिओला पण माझ्या आधीच्या व्हिडिओ सारखंच भरभरून प्रेम द्या. तुमच्यावरती सगळं आता डिपेंड आहे की तुम्ही मला किती Support करता, किती प्रेम देता ते. So thank you so much, bye, good night, take care. भेटूया नेक्स्ट Vlog मध्ये. सो माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. सो मला कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला माझा Vlog कसा वाटला. Thank you, bye bye.